नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत सोयाबीनच्या वावरात. हे बघा, इथे सोयाबीन आहे, दाखव. हे बघा सोयाबीन, हे बघा, हे सोयाबीन आहे आणि याच्यामध्ये गवत दाखव. हे बघा, खाली गवत उगले बघा, हे केना, हे गवत उगलेलं आहे बघा. आणि मागं सोयाबीन, हे बघा सोयाबीन, हे बघा सोयाबीन. आणि हे बघा, आता आपण तुम्हाला प्रश्न पडला असेल काय काय औषधं मारावं, कारण की शेतकऱ्याला समजत नाही का, लक्षात येत नाही कोणते औषध मारायला पाहिजे. अनेक प्रकारचे प्रोडक्ट आहेत, कोणाचा रिझल्ट येतो, कोणाचा रिझल्ट येत नाही, हे आजपर्यंत आपल्याला काही एवढं लक्षात येत नाही. तर त्याकरता तुम्हाला मी सांगतो, आता एक व्हिडिओ बनवतो सोयाबीनवर कोणते तणनाशक मारायचे. तर मित्रांनो, हे बघा, ह्या ठिकाणी त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, हरळ आहे, परत बिलाईत पण आहे, असे गवत आहे. तर तुम्हाला मी सांगतो, आता या ठिकाणी बघा, हे ऋषीट म्हणून तणनाशक आहे. हे ऋषीट तणनाशक याच्यामध्ये दोन बाटल्या निघतात. या दोन्ही बाटल्या म्हणल्या, याच्यामधल्या दोन बाटल्या निघतात या पंपामधल्या. तर स्टार्टिंगला अगोदर ही बाटली फोडायची, 10 तांबे पाणी घ्यायचं, 10 तांब्यामध्ये ही बाटली टाकायची. त्यानंतर हे एक स्टिकर असतं, हे टाकायचं आणि हे 5 मिनटं ढवळून घ्यायचं. हे ढवळून झाल्यानंतर ज्यावेळेस आपले सोयाबीन आता हे असं होईल, हे बघा, हे सोयाबीन दाखवले खाली, हे असं सोयाबीन होईल. आता याच्यावर तणनाशक मारायला काही अडचण नाही आहे आणि गवत पण बारीक आहे. हे बघा, हे बघा, इथं गवत बघा, हे असं गवत पण बारीक आहे, गवत जास्त मोठं होऊन द्यायचं नाही. तर अशा पद्धतीचं जेव्हा सोयाबीनची अवस्था होती त्यावेळेस तणनाशक मारायचं गरजेचं असतं. तर ह्या ठिकाणी हे दोन्ही औषधं 5 मिनटं ढवळायची, प्रत्येक पंपाला एक तांब्या टाकायची, 8 पंप किंवा तुम्ही 10 पंप करू शकता, म्हणजे एका एकरला तुम्ही हे औषध मारू शकता. त्यानंतर दुसरं औषध येतं एक इंजिप म्हणून, हे बघा, हे इंजिप म्हणून एक औषध येतं, हे इंजिप, याचं तुम्हाला प्रमाण घ्यायचं एका पंपाला 40 ml आणि 40 ml घेतल्यानंतर तुम्ही हे तणनाशक 15 लिटर पाण्यामध्ये टाकायचं. पंप जर 20 लिटरचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये 50 ml घ्यायचं. हे माप आहे त्याचं, 50 ml औषधाचं माप आहे, 40 ml पण आहे याच्यामध्ये. तर तुम्ही 15 लिटर पाण्याकरता 40 ml आणि 20 लिटर पाण्याकरता 50 ml हे औषध तुम्ही वापरू शकता. याचा बी रिझल्ट खूप चांगला येतो. त्यानंतर दुसरं औषध आहे ॲडमा कंपनीचं सकेत. हे औषध तुम्ही सुद्धा तूर, भुईमूग, सोयाबीन, परत मूग, वाटाणा ह्या एवढ्या पिकावर तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकारचे औषध येतात. हे बघा, सर्वात अगोदर हे औषध टाकायचं पाण्यामध्ये. सगळ्यात अगोदर हे घ्यायचं पाण्यामध्ये टाकायला, 10 पंप करायचे, 10 पंपामध्ये हे टाकायचं. त्यानंतर हे लिक्विड असते, ही एक पावडर असते, ती पावडर टाकायची. हे पण 5 ते 10 मिनटं ढवळून घ्यायचं आणि प्रत्येक पंपाला एक तांब्या टाकायचा. अशा पद्धतीने तुम्ही हे सोयाबीन मारायचं, तरच तुमचं सोयाबीनमधलं गवत जाईल. त्यानंतर आणखी एक औषध येतं टोरांटो म्हणून. हे बघा, टोरांटो म्हणून एक औषध येतं, हे टोरांटो. हे सुद्धा मूग, सोयाबीन, भुईमूग, तूर, वाटाणा ह्या पिकावर जमतं. आणि याच्यासुद्धा तुम्ही 10 पंप करायचे. सर्वप्रथम तुम्ही ही टोरंटची बाटली टाकायची, त्याच्यामध्ये 2 बाटली निघतात. हे बघा, ह्या 2 बाटली निघतात. प्रथम 10 तांबे पाणी घेणं, 10 तांब्यामध्ये ही उजव्या हातातली बाटली टाकणं आणि 2 नंबरला ही बाटली टाकणं. हे असं ढवळून घ्यायचं आणि ढवळून झाल्यानंतर प्रत्येक पंपाला एक तांब्या टाकायचा. अशा पद्धतीने तुम्ही सोयाबीनवर औषध मारलं तर तुमच्या सोयाबीनमध्ये काहीच गवत राहणार नाही. तर आता हे सोयाबीन दिसतं, हे बघा, या ठिकाणी सोयाबीन आहे. अजून याच्यावर आपण औषध मारलं नाही, पण आता हे फवाऱ्याच्या स्वरूपाच्या मध्ये अवस्थेमध्ये आलेलं आहे. म्हणजे पिकालाही ताण पडणार नाही आणि गवतही जाऊन जाणार अशा अवस्थेमध्ये आहे. सोयाबीनचे लय बारीक असताना तुम्ही मारलं तर थोडं सोयाबीनला आहे होण्याची शक्यता असते. त्यामुळं सोयाबीन 21-22 दिवस होऊन द्या, त्याला थोडं त्याच्या अवस्थेत येऊन द्या. आणि गवत असं बारीकच पाहिजे, ते छोटं गवत पाहिजे. असं गवत जर मोठं झालं तर मग थोडं गवत जाण्यासाठी त्रास होतो. त्यामुळं गवत छोटं असताना तणनाशक मारा, अडचण येणार नाही. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा.